अखिल भारतीय ग्राहक पंचायतच्या जिल्हाध्यक्षपदी श्री अनंत भिसे तर सचिवपदी प्राध्यापक डॉक्टर केशव चुटले यांची निवड. यवतमाळ. अखिल भारतीय ग्राहक पंचायत जिल्हा यवतमाळच्या कार्यकारिणीच्या निवड करण्याकरिता हॉटेल सुकर्ता येथे प्रांताध्यक्ष नारायणराव मेहरे यांच्या अध्यक्षतेखाली 23 तारखेला सभेचे आयोजन करण्यात आले होते. या सभेमध्ये प्राध्यापक नारायण मेहरे यांनी अखिल भारतीय ग्राहक पंचायत जिल्हा यवतमाळची कार्यकारिणी जाहीर केली. यवतमाळ जिल्हाध्यक्ष म्हणून अनंत भिसे तर जिल्हा सचिव म्हणून पुनश्च प्राध्यापक केशव चुटले यांची निवड करण्यात आली होती. पुढील महिन्यात सर्व तालुकास्तरीय कार्यकारिणीची निवड करण्यात येणार असल्याचे यावेळी त्यांनी सांगितले. यावेळी विदर्भ प्रांत संघटना मंत्री खेडकर, प्रांत सचिव चारुदत्त चौधरी, कार्यकारिणी सदस्य शोभाताई गायकवाड उपस्थित होत्या. कार्यकारिणीच्या खालीलप्रमाणे अध्यक्ष अनंत भिसे, डॉक्टर के. एस. वर्मा, प्राध्यापक मितीन खान इत्यादी यावेळेस होते, तर सचिव केशव चुटले, पुसद जिल्हा सचिव प्रमोद बाजोरिया, जितेंद्र बंगाले, कोषाध्यक्ष सुरत काटकर, महिला प्रमुख ॲडव्होकेट अनुपमा दाते, ग्राहक मार्गदर्शक कार्यक्रम प्रमुख ॲडव्होकेट उत्पन्न महाजन, प्रचार प्रसिद्धी प्रमुख सुरेंद्र मिश्रा इत्यादींची निवड यावेळेस करण्यात आली. अखिल भारतीय संघटनेचे ग्राहक संघटनेचे काम पुसदमध्ये बऱ्याच वर्षापासून चालू असून अत्यंत सुंदररित्या इथे कार्य करत अनेक ग्राहकांना इथे न्यायनिवाडा करून प्राध्यापक चुटले यांनी मदत केलेली आहे व पुढेही ते सतर्क राहतील व आपल्या सर्वांच्या मदतीसाठी तत्पर राहतील. काहीही अडचण आल्यावर त्यांच्याशी संपर्क साधा, असे त्यांनी यावेळेस आवाहनसुद्धा केलेले आहे. आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. मी इनसाईड स्टोरीकडून रेश्मा शिंदे. धन्यवाद.